हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 37 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 38. शौर्यचा ड्रायव्हर हाय स्पीडमध्ये गाडी चालवत होता, पण आता आता त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन जमा झालं होतं, कारण दूर दूरपर्यंत त्याला कुठेच ब्लॅक कलरची कार दिसत नव्हती. आता तर गाडी लोणावळ्याच्या रस्त्यावर धावू लागली होती. इकडे गाडी लोणावळ्याच्या रस्त्यावर लागताच रॉकीची पक्की खात्री पटली, नक्कीच यात निखिल आणि नताशाचाच हात आहे. तर शौर्य मात्र त्याच्या आग धगधगत असलेली आग आतमध्येच दाबण्याचा प्रयत्न करत होता, कारण तो लाव्हा बनून कधीही बाहेर पडू शकत होता. त्याला नजरेसमोर फक्त नंदिनी दिसत होती आणि तिच्या दोन्ही बाजूला निखिल आणि नताशा. त्याच्या कपाळावरची शीरसुद्धा ताडताड उडत होती. जबडा रागाने घट्ट झाला होता. तो त्याच्याच विचारात होता की त्याच्या हातात असलेला मोबाईल वाजला. स्क्रीनवर मॉम हे नाव झळकत होतं आणि ते पाहून त्याच्या टेन्शनमध्ये आणखीनच भर पडली. मॉमशी बोलल्यावर उगाच तिला कसला डाऊट येईल म्हणून त्याने कॉल इग्नोर केला. पण आता मॉमने परत कॉल करण्याआधी त्याला नंदिनीपर्यंत पोहोचायचंच होतं. गाडी आता घाट सोडून पुढे निघाली. आसपास कोणतीच घरे नव्हती किंवा वाहनेही दिसत नव्हती. समोर झाडांनी वेढलेला तो भला मोठा बंगला दिसत होता. गाडी त्या बंगल्यासमोर थांबताच 2-3 आडदान माणसं पळतच तिथे आली. हिला खालच्या खोलीत ठेव आणि हातपाय बांधून ठेव, शुद्धीवर आली तरी काही करू शकणार नाही याची काळजी घे, पुढे बसलेला तो त्यातल्या एका माणसाला म्हणाला. तशी त्या माणसाने होकारार्थी मान हलवली आणि ईशाला उचलून घेत आत निघून गेला. त्यातला दुसरा माणूस नंदिनीला उचलायला खाली वाकणार तेवढ्यात त्याच्या गालावर जोरात चपराक बसली. त्याने घाबरून त्या दिशेला पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर गोंधळ दिसत होता, तर तो प्रचंड रागात त्याच्याकडे पाहत होता. त्याने भीतीने एक आवंडा गिळला. ती फक्त माझी आहे, समजलं? परत तिला हात लावण्याची हिंमत करू नको, तो त्याच्यासमोर बोट नाचवत म्हणाला. आणि इकडे ह्या मुलीने डोक्यावर हात मारून घेतला.
तो फक्त तुझी मदत करत होता. उगाच वेळ वाया घालवू नकोस. आता उचल पटकन तिला आणि आत घेऊन जा. ती मुलगी कपाळाला हात लावून त्याच्याकडे पाहत वैतागून म्हणाली. म्हणजे त्याला नंदिनीसोबत बदलाही घ्यायचा होता आणि तिला कुणी हात लावलेलं देखील त्याला चालणार नव्हतं. तिने नकारार्थी मान हलवली. त्या मुलाने नंदिनीला दोन्ही हातावर अलगद उचलून घेतलं. त्याने तिच्या चेहऱ्यावर एक नजर टाकली आणि आता झपाझप पावलं टाकत तो तिला बंगल्याच्या आत सर्वात वरच्या खोलीत घेऊन गेला. ही मुलगी मात्र तिथेच उभी होती. तिथे असलेल्या माणसांसोबत काहीतरी बोलत होती. कदाचित पुढचं प्लॅनिंग करत असावी. तिने तिथे असलेल्या माणसांना सगळं काही समजावून सांगितलं, योग्य त्या सूचना दिल्या. तशीच चार माणसं मेन गेटजवळ जाऊन उभी राहिली, तर बाकीचेही बंगल्याच्या प्रत्येक दिशेला पांगले. तसा तिने एक दीर्घ श्वास घेतला. मिस्टर शौर्य सूर्यवंशी, माझं या नताशा मेहताचं प्रेम नाकारलंस ना तू? आणि तेही कोणासाठी? ह्या नंदिनीसाठी? ज्या नंदिनीसाठी तू मला झिडकारलंस ना, ती तुझी लाडकी नंदिनी आता तुझ्या लायकीचीच राहणार नाही. तो जो तिला आत घेऊन गेलाय ना, तो सायको आहे आणि तो तिच्यासोबत काय काय करेल हे फक्त त्यालाच माहीत असेल. तुझ्यात हिंमत तर रोखून दाखव त्याला, आणि वाचवता आली तर वाचव तुझ्या नंदिनीची इज्जत. ती स्वतःशीच खुनशीपणे म्हणाली आणि त्यानंतर गडगडाटी हसली. तिच्या चेहऱ्यावर क्रूर भाव होते आणि नजरेत बदल्याची आग धगधगत होती. इकडे अजूनही ड्रायव्हरला ती ब्लॅक कलरची कार कुठेच दिसत नव्हती. रॉकीसुद्धा भिरभिरत्या नजरेने समोर आणि आजूबाजूला पाहत होता आणि राहून राहून कपाळावरचा घाम पुसत होता. त्याचा घसा पूर्ण कोरडा पडला होता. हॅलो कमिशनर, शौर्य सूर्यवंशी बोलतोय. हा सर, आम्ही लोकेशन ट्रेस करत आहोत. ती गाडी तुमच्यापासून 20-10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर ट्रेस झाली आहे, पण आता घाट लागल्यामुळे ट्रेस होत नाहीये. कदाचित त्यांनी आता तो ट्रॅकरही डिस्ट्रॉय केला असेल. कमिशनर पलीकडून माहिती पुरवत म्हणाले आणि त्यांचं बोलणं ऐकून इकडे ह्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. मला तुमची पूर्ण टीम इथे हवी आहे, शौर्य शक्य तेवढे रागावर कंट्रोल ठेवत म्हणाला. येस सर, आम्ही ऑन the way आहोत, कमिशनर अदबीने म्हणाले आणि शौर्यने कॉल कट केला.
लगेच त्याचा मोबाईल वाजला. आता कॉल त्याच्या पप्पांचा होता, त्यामुळे त्याला जास्तच टेन्शन आलं. काय उत्तर देणार होता तो त्याच्या पप्पांना आणि तिच्या बाबांनाही? तो तिचं रक्षण नाही करू शकला. तिला जर काही झालं तर? या विचाराने तो आतून बाहेरून थरथरला. स्टॉप! तो जोरात ओरडला तसा ड्रायव्हरने करकचून ब्रेक लावला. रॉकीने गोंधळून मागे पाहिलं. बॉस, काय झालं? रॉकी म्हणाला, पण तोपर्यंत शौर्य गाडीच्या खाली उतरला होता आणि त्याने ड्रायव्हरच्या बाजूचा दरवाजा उघडला होता. खाली उतर, शौर्य जरबेने म्हणाला तसा ड्रायव्हर पटकन खाली उतरला. आता ड्रायव्हिंग सीटवर शौर्य बसला होता. ड्रायव्हर काहीही न समजून घाबरून मागे जाऊन बसला. शौर्यने गाडी स्टार्ट केली आणि आता फुल स्पीडमध्ये एखाद्या ऑलिम्पिक कारलाही मागे टाकेल एवढ्या फास्ट चालवू लागला. त्याची गाडी सुसाट वेगाने रस्त्यावर धावू लागली. त्याला आता समोर फक्त नंदिनी दिसत होती. अहो, काय झालं? उचलला का शौर्यने फोन? शरयू, तुम्ही शांत व्हा बरं, कामात असतील ते, तुम्ही बसा बरं आधी इथे. पप्पा त्यांना धीर देत सोफ्यावर बसवत म्हणाले. पण मॉम अजूनही घाबरलेल्या होत्या. नंदिनीला त्यांनी कितीतरी कॉल लावले होते, पण तिचा फोन लागतच नव्हता. आणि आता तर शौर्यही फोन उचलत नव्हता, त्यामुळे त्यांना काळजी वाटत होती. कारण ती 10 वाजेपर्यंत येते म्हणाली होती. आता 11 वाजून गेले होते, पण तिचा काहीच पत्ता नव्हता. नंदिनीचा ड्रायव्हरसुद्धा कॉल उचलत नव्हता. पाहिलं दीदी, शौर्यचं मी एक वेळ समजू शकते. मीटिंगसाठी कितीतरी वेळा ते उशिरा बाहेर राहिलेत. पण नंदिनी, त्यांना तर समजायला हवं ना. तुम्ही थोडी जास्तच मोकळीक दिली आहे त्यांना. त्याचे परिणामही पहा. एवढा उशीर झाला तरी अजून घरी आल्या नाहीत त्या. शोभतं का हे सूर्यवंशींच्या सुनेला? तिथेच उभ्या असलेल्या काकी तावातावाने म्हणाल्या. सुचिता, तुम्ही जरा शांत राहणार आहात का? इथे परिस्थिती काय आणि तुम्ही बोलताय काय? काका कपाळावर आठ्या आणत चिडून म्हणाले. अहो, तुम्ही मलाच काय बोलताय? त्या नंदिनी कशा वागत आहेत तुम्हाला दिसत नाही का? की दीदी आणि दादांसारखं तुम्हीही तिच्या चांगुलपणाची पट्टी डोळ्यावर बांधली आहे? गरीब गाय समजून बघा काय रंग उधळत आहेत त्या. काकी नाक मुरडत परत एकदा तावातावाने म्हणाल्या.
सुचिता, बस करा. अहो, एखाद्याबद्दल जर चांगलं बोलता येत नसेल तर निदान वाईट तरी बोलू नका. नंदिनी पहिल्यापासूनच तुमच्या डोळ्यात खुपतात म्हणून हे सगळं बोलत आहात तुम्ही. पण निदान वेळ काळ तर बघा. आधीच त्यांच्या काळजीपोटी जीव टांगणीला लागला आहे आमचा. यावेळी मॉमचा संयमसुद्धा सुटला होता. आधीच नंदिनीची काळजी त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. शरयू, शांत व्हा तुम्ही आणि सुचिता तुम्ही दुसऱ्यावर बोट उचलण्याआधी तुमचा मुलगा आता सध्या कुठे आहे याची चौकशी करा. ते जास्त योग्य राहील, नाही का? पप्पा त्यांच्यावर नजर रोखत धारदार आवाजात म्हणाले. तशी काकींनी लगेच नजर चोरली. काका मात्र अजूनही काकींकडे रागाने पाहत होते. अहो, तुम्ही काहीतरी करा ना. मला माझी दोन्ही मुलं ठीकठाक हवी आहेत. मॉम यावेळी डोळ्यात पाणी आणून म्हणाल्या. त्यांचं मन आतून खूप जास्त घाबरलं होतं. काहीतरी नक्कीच चुकीचं घडत आहे किंवा घडणार आहे त्यांचं मन त्यांना सांगत होतं. मी बघतो, तुम्ही जास्त त्रास करून घेऊ नका. पप्पांनी कसेबसे त्यांना समजावले आणि बाहेर निघून गेले. नाही म्हणायला पप्पांनाही टेन्शन आलं होतं. शौर्यला त्यांनी बराच वेळा कॉल केला होता, पण त्याने एकही कॉल उचलला नव्हता. पण त्यांच्या माणसांनी त्यांना खबर दिली होती. तेव्हापासून त्यांना जास्त टेन्शन आलं होतं. नंदिनीचा भूतकाळ तर फिरून तिच्या आयुष्यात आला नाही ना, असं त्यांना वाटत होतं. नंदिनी गायब झाली ही बातमी त्यांना समजली तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली होती आणि त्यांना शौर्याचा देखील राग आला होता, कारण तिची जबाबदारी त्यांनी त्याच्यावर दिली होती. तो असताना ती गायब झालीच कशी, त्यांना समजत नव्हतं. त्यांनी त्यांच्या पद्धतीनेही शोध घ्यायला सुरुवात केली होती. कमिशनरना कॉल करून त्यांनी अक्षरशः पोलिसांची फौज नंदिनीला शोधायला लावली. बस तो जो कोणी आहे तो नंदिनीला काही नुकसान पोहोचवू नये एवढीच त्यांची इच्छा होती. तसं जर झालं तर ते तिच्या बाबांना आणि त्यांच्या मित्राला काय उत्तर देणार होते? तिची जबाबदारी घेऊन त्यांनी ती व्यवस्थित पार पाडली नाही, ते असं होऊ देऊ शकत नव्हते. जग इकडचं तिकडं झालं तरी ते नंदिनीला काहीच होऊ देऊ शकत नव्हते. त्यांनाही तिला शोधण्यासाठी बाहेर जायचं होतं, पण मॉम खूप जास्त टेन्शनमध्ये होत्या. त्यात ते त्यांना काही सांगूही शकत नव्हते. अशा अवस्थेत जर त्यांना सोडून गेले तर इथेही भलतेच काही होऊ शकत होते, म्हणून त्यांना घरात राहणं भाग होतं. पण ते फोनवर सगळं काही मॅनेज करत होते.
त्याने तिला बेडवर झोपवलं आणि तिच्या अंगावर असलेला बुरखा काढून फेकला. ब्लॅक वन पीसमध्ये असलेली नंदिनी बेडवर निश्चित पडली होती. मूळची गोरी असलेली ती तिच्या अंगावर तो काळा रंग उठून दिसत होता. सडपातळ असली तरी हवी तिथे भरलेली होती. एखाद्याने एक नजर टाकली तरी वळून तिच्याकडे पाहिल्याशिवाय राहणार नाही अशीच होती ती. तिच्या चेहऱ्यावरून पूर्ण शरीरावर त्याची ती घाणेरडी नजर फिरत होती. त्याच्या नजरेत आता या स्थितीला वासना भरलेली होती. सॉरी नंदू डार्लिंग, माझं खूप प्रेम आहे ग तुझ्यावर, पण तू कधी ते समजून घेतलंच नाही, त्यामुळे तुला इथे असं आणावं लागलं. खूप त्रास झाला का? हां? तो तिच्या चेहऱ्यावरची केसाची बट अलगद कानामागे सारत म्हणाला. पण ती उत्तर देणार तरी कशी होती, कारण ती अजूनही बेशुद्धच होती. तो आता तिच्याजवळ बेडवर बसला. त्याने दोन्ही हात स्वतःच्या गालावर ठेवले आणि आता एकटक तिचा चेहरा निहाळू लागला. तुला माहीत आहे का नंदू, जेव्हा तुला कॉलेजमध्ये पहिल्यांदा पाहिलं होतं ना, आई शपथ सांगतो, घायाळ झालो होतो मी. पाहता क्षणी तुझ्या प्रेमात पडलो होतो. तुझे हे काळेभोर डोळे अक्षरशः वेड लावून गेले होते मला. आधी तुझ्याशी ओळख केली आणि मग मैत्री, कारण मला कायम तुझ्यासोबत राहायचं होतं. 2 वर्ष, 2 वर्ष एकतर्फी प्रेम केले मी तुझ्यावर. मी वाट पाहत होतो स्पेशल दिवसाची, ज्या दिवशी मी तुला माझ्या मनातल्या भावना सांगेल. 2 वर्ष मी स्वतःला कसं कंट्रोल केलं माझं मला माहीत, पण मी तुला माझं प्रेम प्रेम कन्फेस करणार त्याआधीच तो शौर्यमध्ये आला आणि त्याने तुझ्याशी लग्न केलं. तरीही मला खात्री होती की तुझं माझ्यावर प्रेम आहे. मी तुला प्रपोज केलं कारण मला माहीत होतं माझी नंदू मला नक्कीच होकार देईल. पण तू काय केलं? माझ्या प्रेमाला झिडकारून त्या शौर्यला निवडलंस. काय आहे ग असं त्या शौर्यमध्ये? हां, तो श्रीमंत आहे तर मीही श्रीमंत होतो ना. त्याच्यासारखं तर कधी तुझ्यावर जबरदस्ती केली नव्हती. जसं त्याने तुझ्याशी जबरदस्ती लग्न केलं तसं मी तर करणार नव्हतो. मी अगदी थाटामाटात तुझ्याशी लग्न करणार होतो. तुझ्यासोबत सुखी संसाराची स्वप्न पाहिली होती. तू, मी आणि आपलं छोटंसं जग.
किती स्वप्न रंगवली होती मी, पण तू काय केलं? तू ते सगळे स्वप्न धुळीत मिळवली, मला नाकारलं. पण मी कसा तुला माझ्या मनातून काढून टाकू? कोणत्याही परिस्थितीत मला तू हवी होतीस. त्या शौर्यमुळे एक महिनाभर मी हॉस्पिटलच्या बेडवर होतो, 4 दिवस कोमात होतो. तू मला हवी आहेस, मग अशी नाही तर तशी. म्हणूनच तर मी तुला किडनॅप करून आणलंय, कारण तू फक्त माझी आहेस, फक्त माझी. तो तिच्या चेहऱ्यावरून त्याची बोटं फिरवत म्हणाला. डोळ्यात खुनशी भाव होते. त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांवर गेली तसा त्याने आपला हाताचा अंगठा तिच्या त्या नाजूक ओठांवर फिरवला. तिच्या त्या मुलायम ओठांचा स्पर्श होताच त्याच्या शरीरात जणू वीज संचारली. डोळ्यात असलेली वासनेची भूक अजूनच वाढली आणि आता त्याची नजर तिच्या शरीरावरून परत एकदा फिरली. तो आता उठून उभा राहिला आणि त्याने त्याच्या शर्टची वरची 2 बटन काढली. आता तो वरून तिच्यावर झुकला. नो! गाडी चालवत असताना शौर्य अचानक ओरडला आणि त्यासोबतच त्याचा गाडीवर असलेला कंट्रोल देखील सुटला. गाडी रस्त्यावर इकडे तिकडे पळू लागली. ब्रेक मारण्याआधीच गाडी एका भल्या मोठ्या झाडावर जाऊन जोरात आदळली. दुसऱ्या क्षणी गाडीचा मोठा आवाज झाला आणि गाडीतून धूर निघू लागला. गाडीचे सगळे दरवाजे उघडले गेले आणि एका बाजूने त्याच्या रक्ताने माखलेला हात बाहेर पडला. नंदिनी! त्याही स्थितीमध्ये त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले. बॉस! त्याच्या शेजारी बसलेला रॉकी, ज्याच्या डोक्यातून सध्या रक्त येत होतं, तो स्वतःला सावरत आपल्या बॉसला पाहून जोरात ओरडला. कथेचा हा भाग इथे संपतो. भेटूयात कथेच्या दुसऱ्या भागात. काय वाटतं तुम्हाला, शौर्य वाचवू शकेल का त्याच्या नंदिनीला, की तो स्वतः जखमी होऊन पडेल? कथा आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका.